तुझीच मी अशीही भाग 16. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की एवढ्या वेळ प्रियाच्या हालचालींवर लक्ष ठेवणारा माणूस मोबाईल घेऊन कॉल करतो. हॅलो मॅडम, तो व्यक्ती बोलतो. हा बोल, काय खबर? कॉलवरील मॅडम बोलते. मॅडम, ती आत्ताच घरातून बाहेर गेली. तो व्यक्ती बोलतो. तिच्या मागे तो होता का? मॅडमने विचारले. नाही मॅडम, ती एकटीच होती. तो व्यक्ती बोलतो. तिच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेव, मला क्षणाक्षणांची खबर हवीये. मॅडम बोलते. Yes madam. तो बोलून कॉल कट करून तिथून निघून जातो. आता पुढे. इकडे ती व्यक्ती समोर लावलेल्या अंशच्या फोटोकडे एकटक बघत त्यावरून हात फिरवत असते. एका प्रशस्त अशा बेडरूममध्ये ती प्रियांशच्या लग्नातील अंश प्रियाला मंगळसूत्र घालत असलेला फोटो घेऊन सोफ्यावर बसलेली असते. तिच्या बेडरूममध्ये सगळीकडे फक्त अंशचे फोटो लावलेले असतात. तुला माहिती आहे अंश, तुझ्यावर मी जीवापाड प्रेम करते. तुझ्यासाठी मी काय काय नाही केलं, पण तू सारखं त्या बावळट प्रियाच्या मागे पुढे करायचा, जे मला अजिबात आवडत नव्हतं. पण तेव्हाच मला कळलं की तुझं प्रियावर प्रेम आहे आणि तिचंही तुझ्यावर. पण तुम्ही दोघेही फ्रेंडशिप तुटेल म्हणून एक दुसऱ्यांना आपल्या फीलिंग्स सांगितल्या नाही. मी नेहमी तुला त्या प्रियापासून दूर करण्याचा प्रयत्न केला, पण नेहमी माझा प्लॅन फ्लॉप होत होता. मी एक शेवटचा प्लॅन केला तुला तिच्यापासून दूर करण्यासाठी आणि तो प्लॅन वर्क पण झाला. तू प्रियापासून कायमचा दूर झाला. मला वाटलं प्रियाला तुझ्यापासून दूर करून मी तुला माझ्या प्रेमात पाडेल, पण तू कोणालाही काही न सांगता दूर निघून गेलास. मी तुला कॉन्टॅक्ट करण्याचा खूप प्रयत्न केला, पण होऊ शकला नाही. मी तुला खूप शोधलं, पण तू अचानक परत आलास आणि डायरेक्ट त्या मूर्ख प्रियासोबत लग्न केलंस. मला जबरदस्त धक्का बसला, पण तेवढाच तिचा रागही आला. पण मला माहीत होतं तुझा तिच्यावर खूप राग आहे आणि तू तिला बायको म्हणून स्वीकारणार नाहीस, आणि झालंही तसंच. पण आता तुझी तिला मनवण्यासाठी चाललेली धडपड आणि तू तिला सांगितलं की तुझं तिच्यावर प्रेम आहे, हे मी नाही सहन करू शकत. तू फक्त माझा आहेस अंश, फक्त माझा. तुला मिळवण्यासाठी मी काहीही करू शकते.
ती अंशच्या फोटोवरून हात फिरवत बोलत असते. अंशच्या फोटोला हातात घेऊन त्याच्यावरून हात फिरवत, Ansh baby, I love you, love you a lot. कधी कळणार तुला माझं प्रेम? डोळ्यात अश्रू आणत त्याच्या फोटोला बघत विचारत असते. पण तुला आता माझ्यापासून दूर राहता नाही येणार. जे माझं आहे ते मी काहीही करून मिळवतेच. And Ansh, you are mine, only mine. तुला मिळवण्यासाठी मी त्या प्रियाला तुझ्यापासून दूर केलं, पण माझं बॅड लक, तू शेवटी तिच्याशीच लग्न केलंस. असो, काही हरकत नाही. आता प्रिया नावाचा काटा मी कायमचा आपल्या आयुष्यातून दूर करणार. प्रिया बेबी, जगून घे तुझं आयुष्य. असे बोलून ती प्रिया आणि अंशच्या लग्नातील फोटोला लायटरने पेटवते. जे माझं आहे ते मी कसंही मिळवतेच. तू फक्त माझा आहेस अंश, फक्त माझा. लवकर तू आणि मी एक होणार. I am coming baby, I am coming. चेहऱ्यावर विचित्र एक्सप्रेशन देत क्रूर हसत ती बोलते. दुसरीकडे तिच्या आयुष्यात येणाऱ्या वादळापासून अनभिज्ञ असलेली प्रिया ऑफिसजवळ येते. ती रिक्षावाल्याला पैसे देऊन घाईघाईने ऑफिसमध्ये येते तर सर्व ऑफिस स्टाफ कोणाची तरी वाट बघत असतो. स्वतः मॅनेजर समीर राजे बुके घेऊन उभा असतो. प्रिया बिचकतच मीनाजवळ येऊन थांबते. हे मीना, कोणी येणार आहे का? प्रिया मीनाला विचारते. हो, कंपनीचे न्यू बॉस येणार आहेत, मीना बोलते. ओ, प्रिया बोलते. हे प्रिया, तू का येत नव्हती ऑफिसला? सखी बोलते. ते माझी तब्येत ठीक नव्हती, प्रिया कसनुसं हसत बोलते. खरंच तुझी तब्येत ठीक नव्हती ना? मेघा प्रियाला न्याहाळत बोलते. हो हो, मी का खोटं बोलेन, प्रिया वरवर हसत बोलते. एवढ्यात ऑफिससमोर गाड्यांचा ताफा येऊन थांबतो. त्याचे आगमन झाले. जॅक पुढे येऊन त्याच्या गाडीचा डोअर उघडतो. तो गाडीतून खाली उतरतो. रॉयल ब्लू थ्री पीस सूटमध्ये डॅशिंग लूकमध्ये आपल्या फेवरेट मॉडेल पॉर्शेमधून ऑफिसला जायला निघाला. ऑफिसच्या मेन गेटवर सेक्युरिटी कडक सलाम ठोकत त्याच्या कारला एंट्री देतात. मेन गेटच्या जवळ सगळेच पोहोचलेले असतात.
त्याचं welcome करायला manager, account head, all staff, project manager आणि त्यांची टीम सगळेच असतात. Everyone was in tension. Boss कसा असणार? धारेवर धरणारा की समजूतदारपणे सांभाळून घेणारा? मेन डोअरवर पोहोचल्या पोहोचल्या मॅनेजर पुढे येऊन त्याला ग्रीट करतो आणि बुके देऊन त्याला welcome करतो. नंतर अकाउंट हेड येऊन त्याला ग्रीट करतो. ऑफिसमधल्या गर्ल्स त्याला बघून हवेतच असतात. त्याला वळून एकटक बघत असतात हावऱ्या नजरेने. मॅनेजर welcome sir म्हणत त्याला बुके देत ग्रीट करतो. तो फक्त स्माईल करत बुके बाजूच्या बॉडीगार्डला देतो. सगळ्यांचे ग्रीट स्वीकारून तो डायरेक्ट स्वतःच्या केबिनमध्ये जायला निघतो. प्रिया तर त्याला बघून शॉक होते. ती डोळे मोठे करून त्याच्याकडे बघतच राहते. चार चौघांमध्ये उठून दिसणारा तो तिच्या भोळसट मनाला नेहमीच आकर्षून घेत असायचा. त्याचा गोरटा रंग, कोवळ्या उन्हातही आला तरी लालबुंद दिसणारा त्याचा तो हसरा चेहरा पाहून कोणतीही मुलगी त्याला वळून परत परत पाहेल. बारीक मिणमिणते ब्राऊन डोळे, काळ्याभोर जाडसर भुवया आणि त्याची ती तीक्ष्ण नजर त्याच्या पुरुषी सौंदर्यात आणखीच भर घालत होते. बाणेदार नाकाखाली काळ्याभोर मिशीने आणि कल्लेदार दाढीने तर तो भलताच उमटून दिसायचा. त्यात त्याचं ते दिलखेचक हास्य. खळखळून हसायला लागला की आणखीच भारी दिसायचा. प्रिया तर त्याला बघून शॉक होते. ती डोळे मोठे करून त्याच्याकडे बघतच राहते. तो मात्र अनोळखी असल्यासारखं तिच्याकडे न बघता चालत असतो. तिच्या समोरून जाताना गॉगल काढून जॅकला देतो आणि सर्वांच्या नकळत तिला डोळा मारतो. त्याच्या या कृतीने प्रिया भानावर येत गडबडून इकडे तिकडे बघू लागते. तो हसतच त्याच्या केबिनमध्ये निघून जातो. तो गेला तसे ऑफिसमधील गर्ल स्टाफ कुजबूज करू लागतो. अरे यार, आपला न्यू बॉस किती हँडसम आहे. सखी बोलते. हो ना यार, काश ऐसा बंदा मेरे नसीब में होता. मीना बोलते. ए, तुम्ही दोघी गप्प बसा, तुमचे दोघींचे बॉयफ्रेंड्स आहेत. मेघा त्या दोघींना रागवत बोलते. ए मेघा, तुला का राग येत आहे? सखी बोलते. कारण बॉस मला पहिल्याच नजरेत आवडले. मेघा लाजत बोलते.
मेघा, त्यांचं लग्न झालेलं असेल. तू उगाच बॉसमध्ये गुंतू नको. एवढ्या वेळ गप्प ह्या तिघींचं बोलणं ऐकत असलेली प्रिया राग आवरत बोलते. ते काही का असेना, I don't care. Megha खांदे उडवत बोलते. प्रिया काही बोलणार एवढ्यात तिथे समीर येतो. हे गर्ल्स, इथे काय गप्पा मारत बसलाय? Go to work. Sameer बोलतो. Yes sir. सर्वजणी आपल्या डेस्कवर जाऊन कामं करू लागतात. प्रियाही जात असते तर समीर तिला अडवतो. हे प्रिया, तू का येत नव्हती ऑफिसला? समीर बोलतो. ते सर, माझी तब्येत ठीक नव्हती. प्रिया कसनुसं हसत बोलते. ओ. समीर काही बोलणार एवढ्यात पिऊन येतो. सर, तुम्हाला आणि मॅडमला बॉसने बोलवलं आहे. पिऊन बोलतो. ओके. प्रिया चल. समीर बोलतो. हो हो चला. प्रिया बोलते. अंशने मला का बोलवलं असेल? आधीच एवढा मोठा शॉक दिला आहे. तो या कंपनीचा बॉस आहे. घरी काय कमी होता का? आता ऑफिसमध्ये पण मला ह्याला झेलावं लागणार आहे. प्रिया मनातच बडबडत समीरसोबत चालत असते. May I come in sir? Sameer बोलतो. येस. अंश आरामात त्याच्या चेअरवर बसलेला असतो. प्रिया आणि समीर आत येतात. प्रिया अंशकडे बघायचं टाळत असते. मिस्टर समीर, तुम्ही ऑफिसमध्ये गप्पा मारायला येता का? अंश एक नजर प्रियाकडे बघून समीरला बोलतो. नाही सर, ते प्रिया 2-3 दिवस ऑफिसला गैरहजर होती, तेच बोलत होतो आम्ही. समीर बोलतो. मिस्टर समीर, आपल्या ऑफिसमधील प्रत्येक मुलीला रिस्पेक्टने बोलायचं. तुम्ही यांना प्रिया बोलताय. Call her madam. अंश बोलतो. सर, मी आणि प्रिया. समीर बोलण्याचा प्रयत्न करतो. Call her madam. आजपासून ह्यांना मॅडम बोलायचं. अंश कडक आवाजात बोलतो. ओके सर. समीर बोलतो. गुड, आता तुम्ही गेलात तरी चालेल. अंश बोलतो. ओके. समीर रागातच तिथून जाऊ लागतो.
इतक्या वेळ शांत असलेली प्रियाही समीर पाठोपाठ जाऊ लागते. मिस प्रिया, अंश बोलतो. अंशच्या आवाजाने प्रिया जागेवर थांबते. अंश उठून हळूहळू चालत प्रियाजवळ येतो आणि केबिनचं डोअर लॉक करतो. प्रिया फक्त तो काय करतो ते शांतपणे बघत असते. डोअर लॉक करून अंश प्रियाकडे वळून तिच्याजवळ येऊ लागतो. प्रिया एक एक पाऊल मागे जात असते. शेवटी प्रिया मागे भिंतीला जाऊन टेकते. अंश हसत तिच्याजवळ येऊन तिच्या दोन्ही बाजूला हात ठेवतो. बायको, तुझं मंगळसूत्र कुठं आहे? आणि डोक्यात सिंदूरही नाहीये. अंश तिच्याकडे रोखून बघत बोलतो. सर, इथे मी तुमची फक्त एक साधी एम्प्लॉई आहे आणि तुम्ही माझे बॉस आहात. त्यामुळे पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ वेगवेगळी ठेवा. प्रिया शांतपणे बोलून त्याला बाजूला करते आणि तिथून जाऊ लागते. तसे अंश तिच्या कमरेत हात घालून स्वतःजवळ खेचतो. तशी प्रिया त्याच्या मिठीतून सुटण्यासाठी धडपड करत असते. तसे अंश तिचे दोन्ही हात मागे फोल्ड करतो. तू माझी बायको आहेस हे कोणी बदलू शकत नाही, समजलं? अंश बोलतो. अंश, काय करतोय? सोड मला. प्रिया बोलते. मग नीट विचारतोय ना, मंगळसूत्र कुठे आहे? येताना तर सिंदूर मंगळसूत्र घालून आली होती ना, मग आता का नाहीये तुझ्या गळ्यात? अंश रागातच तिच्या हातावरची पकड घट्ट करत बोलतो. अंश, सोड मला, हात दुखतोय माझा. प्रिया भरल्या डोळ्यांनी बोलते. तसे अंश तिचे हात सोडून तिचा चेहरा दोन्ही हाताच्या ओंजळीत घेऊन तिचे डोळे पुसत बोलतो. हे प्रिया, don't cry. आपलं लग्न झालं आहे. तू माझी बायको आहेस. तुझ्या गळ्यात माझ्या नावाचं मंगळसूत्र आणि भांगेत सिंदूर नेहमी दिसायला हवं. अंश आवाजात जरब ठेवत बोलतो. हे बघ, हे आहे मंगळसूत्र. प्रिया स्कार्फ खाली असलेलं मंगळसूत्र काढून दाखवत बोलते. पण तो समीर तुझ्या किती क्लोज आहे आणि तो कसा बघतो तुझ्याकडे. मला अजिबात आवडत नाही. माझ्याशिवाय कोणाला जवळ येऊ द्यायचं नाही, कळलं तुला? अंश प्रियाचे दंड पकडून पझेसिव्ह होत बोलतो. प्रियाला त्याचं असं वागणं मुळीच आवडत नसते.
तो फक्त माझा फ्रेंड आहे. फ्रेंड्स म्हणून बोलतो तो, पण तुला फक्त तुझी मनमानी करता येते. आत्ताही मी समीरसोबत बोललेलं तुला आवडलं नाही. तू कधीच सुधारणार नाहीस. प्रिया त्याला ढकलून रडतच केबिनबाहेर निघून जाते. ओ शिट, परत माती खाल्लीस अंश. सकाळी तर थोडं बोलत होती, आता तर तेही बोलणार नाही. पण मी नाही दुसऱ्या कोणासोबत तुला बघू शकत प्रिया. अंश रागातच भिंतीवर हात आपटत बोलतो. प्रिया रडतच वॉशरूममध्ये जाते आणि डोअर लॉक करून रडू लागते. ती रडतच बेसिनजवळ येऊन सपासप तोंडावर पाणी मारते. हेच आपलं नशीब म्हणून ती मनाशी काहीतरी ठरवून स्वतःला नॉर्मल करून तिच्या जागेवर येऊन बसली आणि कामात स्वतःला झोकून दिलं. दुपारी लंच टायमिंगला काव्यासोबत थोडा वेळ बोलली. संध्याकाळ झाली अन ऑफिस सुटलं तसं प्रिया त्याला न सांगता ऑफिसमधून बाहेर निघून गेली. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.